त्यांची अनुभूती मोठी आहे. प्रत्यक्ष परमात्माच त्यांचा दास आहे. इतराची काय गोष्ट. भगवंत त्यांच्या पुढे आल्यावर त्या गोपिकांनी म्हणावं, ए कन्हैया, आप बड़ा अच्छा नाच नाचते हो, तो थोड़ा सा माखन ले लो, जरा नाच तो बता दो. ठीक हा नट आहे, नटवर वपू म्हणतात याला, नटाचाही नट, हिरोचाही हिरो. कन्हैया जरा नाच तो नाच कर बताओ, हम आपको माखन खिलाएंगे. थोडस लोणी आणावं आणि देवाला नाचवावं. ब्रह्मांडाला नाचवणारा परमात्मा सगळ्या गोपिकांच्या भक्ती प्रेमापुढे नतमस्तक होत त्यांच्या पुढे नाचतो. हे भक्ती प्रेमाची ताकद तुमची आहे. विठाला विठाला. चार पाच वेळा आम्ही आठवण काढली, शेवटच्या टोकाला हाजरी करा लागली. सगळ्या गोपिका भगवंताशी तन्मय आहे, पण किती तन्मय आहे माझ्याकडे लक्ष द्या. थोडासा विषय तुम्हाला कठीण होतो आहे, मुलांकडे नंतर लक्ष द्यायचं. अर्धा तास उरलाय माझ्याजवळ. या सर्व गोपिका भगवंताविषयी किती अर्थभाव आणि किती प्रेम आहे. कधीतरी प्रश्न विचारला नारदाने भगवान महाविष्णूला, संत चरण रजाचा महिमा तर सांगा मला, संत चरणाच्या मातीचा महिमा तर सांगा मला. जाऊ दे ना, जाऊ दे ना, पण एक दिवस अटीतटीचा निकळाईचा भटकला. पहा देवा, सांगता की नाही, जमणार नाही आपलं. प्रेमाचा अर्थभाव असला की मनुष्य दमदाटी देऊन बोलत असतो, जसा आमच्या हेमराज भाऊचा अर्थभाव असतो तसा. सांगा ना देवा, हे काय लावलं, किती दिवस आम्ही प्रतीक्षा करायची? आणि आता देव म्हणायला लागले, गड्या आता काय करावं. नारद बाहेर गेले, घरात आले, देव बिमार पडले. नारदा रे, पोट जास्त दुखते रे, खूपच पोटानं मी आजारी आहे रे, काय करू मला काही कळत नाही. म्हणे अश्विनी कुमारांना का बोलावलं नाही? डॉक्टर आहेत का ते तुमचे? बोलावलं, काय सांगितलं त्यांनी? फार्मसीतली औषध लिहून दिली. काय त्या औषधाचं नाव? संतांच्या चरणाची धूळ चार मला, तर माझं पोट दुखी जाईल.
हे काय मोठी गोष्ट आहे, आताच्या आता जातो आणि आणतो. या गावला जा, त्या गावला जा, या महाराजांना भेट, त्या महाराजांना भेट. भेटता भेटता एकही महाराज काय नारदा कसं काय नाही केलं, तुमच्या पायाची माती पाहिजे, तुम्ही संत आहात. नाही रे बाबा, आपण संत गिंत नाही, पण आपण भजन करणारे आहोत, द्या तुमच्या पायाची माती. म्हणजे कशासाठी? देवाचं पोट दुखते, त्याला चाराची आहे म्हणून. बाप्पा पोट देवाचं दुखते, आमच्या पायाची माती न्या, देवाचं पोट दुखणं बसा आणि आम्ही नरकात जा. नाही देणार, नाही देणार. जग फिरले, एकाने माती दिली नाही. परत आले, आणली का रे नारदा माती? नाही देवा. अरे मरतो मी आता, देवा माती द्यायला कोणी तयारच नाही ना, करू काय? जा म्हणे वृंदावनात. आणि राधेच्या जवळ गेले. राधे, देवाचं पोट दुखायला लागलं, डॉक्टरांनी सांगितलं संतांच्या चरणाची माती खाशील तर देवा पोट बसेल. घे म्हणे माझ्या पायाची माती, चांगली किलो दोन किलो दिली. माती हातात घेतली. नारदानी प्रश्न विचारला, प्रश्न विचारला, जगात फिरलो कोणी माती द्यायला तयार झालं नाही. राधे तुला भीती वाटत नाही का? देवाच्या तुझ्या चरणाची माती देवाने खावी आणि तू नरकाला जावं, हा दोष तुला लागेल याची भीती नाही वाटत काय? राधा म्हणे माझ्या देवाचं पोट जर भरत बसत असेल तर मी एक नाही हजार जन्म नरकात गेली तरी चालते, पण मातीने आणि पहिल्यांदा देवाला चार देवाचं पोट बसावं, मी नरकात गेली तरी चालते. याला समर्पण म्हणतात. विठाला विठाला विठाला. नारद माती घेऊन आले, माती खाल्ली, एका सेकंदात देवाचं पोट बसलं, देवाचं पोट बसलं. आता देव विचारतात, नारदा एवढा जग फिरला, तू संत आहे ना, तू तुझ्या पायाची माती का दिली नाही? म्हणे मला भीती वाटत होती नरकात जाण्याची म्हणून. राधेला भीतीच वाटली नाही. राधेचं समर्पण आहे. म्हणून या गोपिका श्रेष्ठ आहे. कधी कधी संत कबीर महाराजांना प्रश्न विचारला, वा कबीर किती तुम्ही मोठे आहात. त्यावेळेला कबीराने उत्तर दिलं, कान उघडे ठेवून ऐका. कबीर कबीर क्या कहते हो, जाऊ जमुना की तीर, एक एक ग्वालन की प्यार में बह गई कोट कबीर. कोटी कोटी कबीर एका गोपिकाच्या भक्ती प्रेमात वाहून जातील, इतक्या त्या गोपिका मोठ्या आहे. विठाला विठाला विठाला.
गोपिकांच्या बाबतीत शब्द विचारताच येत नाही, शब्द उच्चारता येत नाही. काही संतांचं संमत आहे, गोपीच्या बाबतीमध्ये कॉमेंट करण्याकरता, आपली प्रतिक्रिया देण्याकरता आपल्या तोंडामध्ये जीभच नाही. इतक्या गोपिका महान आहे, इतक्या गोपिका महान आहे. आणि त्या गोपिका श्यामसुंदर जरा भौतिक लीला करतात. भौतिक लीला करणारे श्यामसुंदर परमात्मा या भूतलावर अवतीर्ण झालेला हा प्रभू गोपाळासोबत खेळ खेळतो. खेळता खेळता अनेक गोपाळांना हा एका क्षणात पराजित करतो. त्यावेळेला सगळे गोपाळ म्हणायला लागले, देवा आमच्या घरी आम्हाला सकस आहार खाण्याची व्यवस्था नाही रे, तू लोणी खातो, शरीर आणि बुद्धी तुझी दोन्ही चांगली आहे. धर्माची क्रांती करण्याकरता माणसाची बुद्धी चांगली असावी आणि शरीरही चांगलं असावं. एक चांगला आहे आणि एक वाईट आहे, जमत नाही. हिंद केसरी पहिलवान आहे पण डोक्यात अक्कल नाही, करता काय? आपलं पेंढरी सारखं गाव, हिंद केसरी पहिलवान त्या गावात राहायचा आणि जाता जाता निघाला हेटी खेड्याजवळ, दहा बारा पोट्ट्यानं त्याला अडवलं आणि जे लागले लाता मारायला, जे लागले लाता मारायला. हिंद केसरी पहिलवान फोडून टाकला. घरी आला, बायको म्हणे का हे एवढं रक्तबंबाळ होऊन तुम्ही घरी आले, हिंद केसरी आहात, भारतात तुम्हाला कोणताच जोड नाही, तुम्ही पन्नास किलो चांदीची गदा त्यात मिळवली अखिल भारतीय टुर्नामेंटमध्ये आणि लोकांच्या लाता खाऊन आला कसा तू? त्यावेळेला उत्तर देते हिंद केसरी पहिलवान, म्हणे कोण म्हणे आमच्या कुस्तीसाठी ह पैजच नाही लावली होती, कोण इनामच नाही ठेवला तर लाता खायला म्हणून म्हणे त्याले. आमच्या कुस्तीमध्ये कोण इनामच ठेवला नाही, बक्षीसच ठेवलं नाही, तर उगीच लाता कायले मारू म्हणे त्याले, नाही ते एका एका थापडी पुरवले असते म्हणे त्यांना. हा इतकी आली बुद्धी, लाता खाऊन आलं म्हणजे इनाम ठेवल्यावरच लाता मारायच्या, नाही तर लाताच खाऊन यायच्या. इतकी जर बुद्धी नसेल म्हणून पहिलवान की अक्कल घुटने में म्हणतात की नाही, तशासारखी ही होते होते. विठाला विठाला. या सगळ्या गोपिका किती समर्पण आहे, अलौकिक समर्पणाचा भाव. नियम काय यांचा? काही नित्य नियमाविण अन्न घेतोची श्वान, नित्य नियम केल्याशिवाय काही घेत नाही, इतक्या समर्पित आहे.
सगळी गोपाळ म्हणायला लागली, आमच्याकरता सकसाराची व्यवस्था करा. गोकुळातला माल आता मथुरेत जाऊ नये याकरता नाकाबंदी केली. पण सगळ्या गोपिका एक संघ होऊन निघाल्या, एक संघ होऊन निघाल्या. गंगा यमुना चंद्रावळी अवघ्या मिळाल्या त्या गगवळी. अहो चला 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 मथुरेच्या बाजाराला, हो चला चला मथुरेच्या बाजाराला. गंगा यमुना चंद्रावळी अवघ्या मिळाल्या त्या गगवळी. गंगा यमुना चंद्रावळी अवघ्या मिळाल्या त्या गगवळी. चला चला मथुरेच्या बाजाराला, हो चला चला. गंगा यमुना चंद्रावळी सुंदर त्यांची नावं सगळ्या निघाल्या. श्यामसुंदरांनी मार्ग अडवला आणि मार्ग अडवल्यानंतर बोलायला लागल्या त्या सगळ्या गोपिका, ए देवा आमचा मार्ग तर सोडू जाऊ दे आम्हाला. माझा वंश आहे मोठ्याचा, तू तवयाची गवळ्याचा.
माझा वंश आहे मोठ्याचा, तू तवताती गवळ्याचा.
माझा वंश आहे मोठ्याचा, तू तवयाची गवळ्याचा.
माझा वंश आहे मोठ्याचा, तू तवताती गवळ्याचा.
ऐक्य सालिया नावा रूपाचा, ऐक्य सालिया नावा रूपाचा. गावची सगलिया कसी वीड लाविले, वीड लाविले कानो गोवळिया, कानो गोवळिया, कानो गोवळिया.
गोपिका सोबत भांडणाचा शुभारंभ झाला. ए श्याम सुंदर, हमारा रास्ता रोकते हो, अपनी जरा खानदान का तो विचार कर लो. कोणत्या खानदानीचा आहे देवा तू? तुझा बाप कोण? तुझी आई कोण? आणि आम्ही कोण? आपण जेवढे या ठिकाणी बसलो ते सगळेचे सगळे देवापेक्षा श्रेष्ठ खानदानीचे आहोत. कोणती खानदान आहे आपली? संत ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांचे सगळे आपण अनुयायी, त्यांचे पारमार्थिक क्षेत्रातले लेकरं आहोत. म्हणून देवापेक्षा आपली सगळ्याची खानदान मोठी आहे. विठाला विठाला. देवा, तुझ्या खानदानीचा पत्ताच नाही. कोणत्या खानदानीचा आहे तू? बिलकुल तुझ्या खानदानीचा पत्ता नाही. दोन तीन म्हाताऱ्या गोपिका एकत्रित आल्या आणि बोलतात, काय करावं, काय म्हणावं देवाला? ऐका ऐका सकाळी बाई, नवल मी सांगू काही, देवकीचा बाळ हा यशोदेची म्हणतो आई, देवकीने वाहिला, देवकीने वाहिला. पांडवाचा बंदी
पांडवाचा बंदी
ऐका ऐका सकाळी बाई. काय ग, काय आपल्या देवाचं नवल आहे. एका आईने याला नऊ महिने पोटात वागवला, एका आईने याला स्तनपान देऊन वाढवला, पण या दोन्ही आईचं काम न करताना पांडवांचंच कार्य करण्याला करता उपयोगी ठरला. बस त्या सगळ्या गोपिका भगवंताला बोलायला लागल्या.
भगवान म्हणतात काही झालं तरी मथुरेला येथलं दही दूध जाऊ देणार नाही, जाऊ देणार नाही. काही परत गेल्या आणि आपल्या बालगोपाळांना ते दही दूध चारायला लागल्या. पण काही बळजबरीने मथुरेमध्ये गेल्या, पण परमेश्वराचं दर्शन झाल्यामुळे याच्या दर्शनाचा अलौकिक महिमा. पाहिली यावी दलावी पैसे जीवी जडोनी. कसा आहे आपला भगवान कृष्ण, किती सुंदरता, याला पाहिल्यानंतर वेड लागावं, इतका सुंदर, इतका सुंदर. पाहिला पाहिला परिणाम काय झाला? तेने वेधिली माझे मन. तो इतका सुंदर आहे. अरे आपलं चित्त वेधून गेली, यात काय नवल. पशु आणि पक्षी देखील याचं सौंदर्य पाहिलं तर पागल बनतात, इतका सुंदर. आकाशातला सूर्य जागेवर थांबतो, ही त्याची सुंदरता. वाहणार यमुनेचं पाणी जागेवरती स्थिर होतं, इतकी त्याची सुंदरता. पशु पक्षी त्याच्यावरती लुप्त होतात, इतकी सुंदर.